तर बघा ह्याच्यात सगळं सोनू सामान भरलं आहे. क्लिप आहे, दिसत असेल तुम्हाला इथं इथं बघा. हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळच्या आठ वाजल्या होत्या आणि आत्ताच आम्ही उठून अंथरुण वगैरे काढले होते. उशीर उठायला थोडा उशीर झाला, म्हणजे काय रात्री गोळ्या गेल्या गेल्यानंतर तुम्ही तर बघितलं असं माझं डोळं पेंगत होतं अक्षरशः. मला त्या गोळ्याची अशी सगळी धुंदी चढत होती. मग झोपले मी, जास्त लेटपर्यंत जागलेच नाही आणि सकाळ उठायला लेट झालं मला. आणि तोपर्यंत हे स गेले होते कामाला, लवकर गेले होते सात वाजताच. तर चहा वगैरे पण त्यांनी पिला नव्हता. मला म्हटले राहू दे मी पितो चहा बाहेर, तू झोप. आणि मी पण उठले नव्हते आणि सोनू पण उठले नव्हते. तर बघा रात्री दाखवलं होतं तुम्हाला की हा याचा सगळा पसारा पडला होता. तर उठल्यानंतर हा अंथरूण वगैरे काढून घेतल्यानंतर सोनूला म्हटले की तुझी तू भांडी पहिल्यांदा पिशवीत भर, नाही तर आज सकाळ सकाळी मार खाशील. त्यामुळे ती तिची भांडी भरून ठेवत होती. बेडवरचा पसारा हाय तसा होता. मी सगळ्या परत उठल्यानंतर माझे केस वगैरे विंचरून घेतले आणि बांधले, कारण मला आज केस धुवायचे होते आणि थोडंसं त्याला काहीतरी लावायचं पण होतं. झालं असं होतं की आजारी पडल्यापासून जरा केसाकडं लक्ष देणं बंदच केलं आहे. धुतले पण नाही आहेत, आठ दिवसाच्या वर होऊन गेलेत, मी केसच धुतले नाही आहेत. तर बघा सोनूचं चाललं होतं सगळे कपड्यांचे घडा वगैरे तिच्या तीच का मी तिला सांगितलं नव्हतं काय करायला, तरी ती मनानं आवरत असते. आणि रात्री तिला सांगितलं कोणत्या वस्तूला हात लावू नको. तर मी थोडेसे बाहेर गेले होते, बघितलं कचरा आहे का झाडून काढायला. रोजच काढावं लागतंय तरी पण ते आहेच, कारण खाली जरा पाहुणे आले होते ना, ते मुलं वरती खेळत होती. त्यामुळं मी सर्वप्रथम सगळं कपड्यातलं सगळं सामान काढून घेतलं, कारण मला कुलूप हुडकायचंच होतं. पण झालं असं कुलूप काही घावलं नाही आहे, नुसताच कुटाणा करून ठेवला. पण जाऊ दे, कपाट तरी स्वच्छ झालं. मी इतके दिवस म्हणत होते की करेन करेन, तर त्याच्या निमित्तानं तरी होणार होतं हे आज ते काम. तर सगळंच काढून घेतलं, कपाटाच्या कपाटाच्या वरती होतं ते सामान, आतमध्ये होतं ते सगळं, आणि सगळं वेगळं केलं. कारण झालं होतं संक्रांतीच्या टायमिंगला सगळं मिक्स भरून ठेवलं होतं मी, कारण मला पोळ्या बनवायच्या होत्या त्यामुळे. आणि ह्यांचा पण एक्सटेंड झाला होता त्याच वेळेस, त्यामुळं काय झालं होतं गडबड होती, जेवण बनवायचं होतं, या मला आवरायचं होतं, मला जायचं होतं, या सगळ्या गोष्टी मला होत नव्हत्या. त्यामुळे मी सगळं कशात पण काही कोंबून ठेवलं होतं. तर म्हणलं आता ते सगळं वेगळं करूया, सोनूचं जे काही सामान आहे ते वेगळं करायचं. आणि झालं असेल ना पोरी असं वाटतं आपल्याला की एकतरी पोरगी असावी, पण आपल्या डबल तिचं सामान होतं. माझं असंच झालं आहे, माझं कमी आणि तिचं जास्त झालं आहे. आणि मला जे घेईल ना ते तिला पाहिजेच असतं, मग ती प्रत्येक वस्तू डबल डबल झाली. मी तिला म्हणत असते बाळा मी घेतल्या घेतलं आहे ना, मी घातल्यानंतर ना तू घाल, पण नाही, ती म्हणते ते तुझं आहे, मला स्वतःचं काहीतरी घे ना, तुझंच मला घालायला होती का, असं तिचं उलट प्रश्न असतं त्या. आणि आता पण ती म्हणत होती ही माझ्या वस्तू आहे त्या, माझ्या वस्तू तुझ्या पिशवीत नको घालू, माझ्या मी माझ्या पर्समध्ये घेते. आणि तिने ती कपाटामधले पर्स काढून आणली आणि त्यामध्ये तिचं सामान भरत होती.
तिच्या आजीने दिलेले पैसेसुद्धा ती सेपरेट ठेवते, ती फक्त तिच्या पप्पालाच देते. मी कधी म्हटलं ना अगं मला दे ना थोडंसं, मला हे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे, तर ते अजिबात देत नाही. तिच्या पप्पाने दहा रुपये तरी मागितले ना तर ते लगेच काढून देणार आहे. पप्पाची लाडकी आहे, दिवसभर माझ्यापाशी असते, पण सगळा जीव तिचा तिचा पप्पांवरच आहे. आणि सकाळ सकाळी एक किस्सा झाला सांगते. मी अंथरुणातच होते आणि ही उठली होती, तर ही मला म्हणत होती आता मला काय सांगू नको, झाडून काढ, उशा तिकडे नेऊन ठेव. म्हणजे मी ना सकाळी काय करते, मी रग वगैरे जर घड्या घालायला लागले ना तिला म्हणते जा ना सोनू तेवढं बेडवरती उशा वगैरे ठेवून ये, तर ती करत असते. पण रात्री तिला आम्ही दोघं पण ओरडलो होतो, कारण आम्हाला रागच आला होता तेवढा. तर ती मला सकाळ सकाळी उठल्या उठल्या म्हणते की मी मोबाईलच घेऊन बसले होते थोडा वेळ, तर ती मला सकाळीच बोलायला लागली की आता मला काही काम सांगायचं नाही, मी करते ना तर तुम्हाला आवडत नाही ना, आता मला म्हणायचं नाही बाळा सांडशी घे, बाळा पाणी दे, बाळा हे कर, बाळा ते कर, अशी ती मला सकाळी म्हणत होती. अगं मी म्हटलं बाळा दुसरं करायचं, पण ज्या त्या बारीक चिरीक वस्तू होत्या ना त्याला नको हात लावते, म्हणते मी काहीच करणार नाही. दोघं पण ओरडलं म्हणून तिला राग आला होता. तर बघा ह्याच्यात सगळं सोनू सामान भरलं आहे. क्लिप आहे दिसत असेल तुम्हाला इथं इथं बघा क्लिपा, तिचा पट्टा, बांगड्या जे काय आहे ना टिकल्या वगैरे ते हे सगळं बॉक्स तिच्याच भरलेलं आहे. आणि ह्याच्यात माझं क्लचर आहे आणि हे बनया, ह्यांचं घड्याळ, माझं घड्याळ, कानातले पिना वगैरे सगळं टिकल्या वगैरे जे मी जास्त यूज करत नाही, म्हणजे कधीतरी मला तिची आठवण येते असं. आणि ह्यात रेग्युलर लागणारं भरलं आहे, पण ते तिथं आता कपाटावरती मांडायचं आहे. पण आधी म्हणलं आहे तुम्हाला दाखवावं. ह्यात भरले सगळे मंगळसूत्र, हे वरतीच ठेवलं कारण हे मला लागतं कुठं बाहेर येता जाता घालायला. आणि हे वालं इकडं सगळं ठेवलं आहे, मग बाकीचं काय असेल ते. आणि एवढे पैसे त्यामध्ये घावले तर. आणि तुम्हाला एक दाखवते माझा फोटो जो की शाळेचा. मी हा फोटो दहावीत का नववीत असताना काढला होता. एक मिनिट, हां दिसत असेल, बाहेर काढल्यानंतर दिसेल, मी वेगळीच दिसते. थांबा दाखवते. तर यामध्ये प्लकिंगचा दोरा वगैरे जे काही मला जास्त लागत नाही, माझ्याकडे चाप तर इतकं आहेत ना, तुम्हाला नक्की एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेन. इतकं माझ्याकडे क्ल क्लचर आहे की बसच. आणि इकडं जे लागल ना मला, म्हणजे आता कधीतरी मी क केस वगैरे धुतले तर बाहेर जायचं म्हणलं तर हे तीन हे दोन तरी करते, हे घरात कधीतरी यूज करते केस टांगायच्या टायमिंगला. आणि ऑलरेडी मी एक लावला आहे. आणि ह्यात सोनूचं पैसे येतं जे तिच्या आजीनं दिलेलं आहे आणि ते तिनं साठवलं, तर त्यातलं निम्मे तरी खर्चून गेलं नाही. सोनूला घालायसाठी पैंजण काढले, कुलूप एवढं सगळं आवरलं पण कुलूप काही घावलं नाही अजून. तर असं घावलं आता बघू, हे तर आवरताना नाही घावलं. टिकल्या पण इतक्या त्या मॅडम वीस प्रकारच्या टिकल्या आहेत ह्या सगळ्या, तुम्हाला वाटत असेल एवढंसं पण वीस टिकल्या आहेत ह्या. ह्यामध्ये भरल्यात बांगड्या. तर आता थोडं सामान राहिलं, आधी हे सगळं भरलंय ते लावून घेते. हां ते भरलंय ते लावून घेते. सोनूला तिकडं पाणी लावलं या, मग हे भरोस तोपर्यंत लावस तोपर्यंत तिचं पाणी तापतंय, तिला आंघोळ घालते, तिचा डबा बनवते, तिला मार्गी लावते आणि मग मी निवांत आंघोळ करते. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर एका कामासोबत माझी दोन दोन कामं चालली होती, म्हणजे तिकडे तिला आंघोळीला पाणीला पण लावलं होतं आणि माझं इकडे आवरायचं चाललं होतं. कारण मी आज स्वयंपाक काही दुपारचाच बनवणार होते, आता हिला काय काहीतरी बनवून देणार असं ठरवलं होतं आणि मी काही दुपारीच जेवेन, कारण काम झाल्याशिवाय मला काही जेवण जमणारच नव्हतं. एकदा ना जर खाल्लं ना तर मग नंतर ना असं आपलं शरीर आ आळस आल्यासारखं होतं आणि काही करू पण नाही वाटत त्यामुळं. तर तुम्हाला हे पंधरा सोळा मिनटाचा व्हिडिओ जरी दिसत असला ना तरी मला हे सगळं करायसाठी दोन तास अठ्ठावीस मिनटं लागलेत. म्हणजे ना अडीच तास गेलं या सगळ्या गोष्टी करण्यात. आणि मलाच आश्चर्य वाटतं, आठ वाजल्यापासून मी करत होते ना, साडे दहा वाजायला आल्या. सोनूचं आवरून हे सगळ्या गोष्टी करून पाक अकरा अकरा वाजल्या होत्या. पण सोनूला शाळेत घालवणं गरजेचं होतं, कारण दोन तीन दिवस तिची शाळा बुडली होती आजारी असल्यापासून. त्यामुळे म्हटलं आज काही पण होते, ती जरा कवर झाली तर तिला पाठवावं. एकदा ना घरी राहायला सोकवलं ना मग परत शाळेत घ्यायचं म्हणजे शाळेत जायचं तोंडच घेत नाही ती. आणि मी तुम्हाला नक्की माझं टिकल्यांचं भरपूर माझ्या टिकल्या येते या, आणि जे मला घेईल ना ते सोनूला घ्यावंच लागतं, तसं मी आधी पण सांगितलं आहे तुम्हाला. तर ती म्हणत असते मला पण तसल्याच टिकल्या पाहिजेत. मग मी मोठी साईज घेतली ना तिला त्यातली छोटी साईज म्हणजे साईज घ्यावी लागते. प्रत्येक गोष्टीतच ती माझा इसार करत असते. म्हणजे खरंच पोरी ना इसाळाच्याच असते त्या, आईचा भरपूर गोष्टीत इसार करत असते त्या, फक्त काम सोडून. सोनू तसं काम पण करते बरं का, नाही करत असं नाही, पण कधी कधी मलाच तिचं काम पटत नाही आहे. आणि झालं असं होतं की मी म सासरी गेल्यानंतर ना हरभरा काढायला चालला होता, तेव्हा त्या बांगड्यासनी सगळं चिकट चिकट लागलं, तर त्या बांगड्या काढून ठेवलेलं, तर मोकळा हात पण असा चांगला नाही दिसत, आपण सुवासिनी नाही त्यामुळं असा हात मोकळा ठेवायचा नसतो. त्यामुळे म्हटलं चार चार बांगड्या तरी घालते, जास्त नाही घातल्या तरी. त्यामुळे त्यातल्या थोड्या बांगड्या चिक म्हणजे सगळ्याच बांगड्या चिकट चिकट झाल्या तशा. तर म्हटलं ते घासते आणि त्यातल्या चार बांगड्या घालते, मग ते बाकीच्या आतमध्ये ठेवून दिल्या आणि चार पाच जरा बांगड्या होत्या त्या वरती ठेवल्या. मला हे रात्रीच म्हणत होतं की मी आज कामावरती नाही जात. मी म्हटलं नको जावा, कशाला घरी राहताय, कारण मी म्हटलं होतं सकाळी की उठल्या उठल्या मी पहिल्यांदा आवरा घेणार आहे. तर ते मला जाताना सांगून गेलेलं की काही करू नको तू, जे गोळ्या खा आणि झोप, मी आल्यानंतर न करतो. पण मला पण नाही बरोबर वाटत, आपण थोडंसं काम केलं तर आपल्याला थकल्यासारखं होतं. आज पाचशे सहाशे रुपये जर ते कामगार लोकांना देत असतील, किती काम करून घेत असतील विचार करा. जर आपल्याच रानात जर कोणी बायका आलं तर आपण त्यांच्याकडून इतकं काम करून घेतो दोनशे तीनशे रुपयासाठी. आज सहाशे सातशे रुपये द्यायचे आहेत म्हटल्यानंतर ते आपल्याला काही बसून पगार देणार नाही आहेत. त्यामुळे मी जास्तीत म्हणजे कमीत कमी त्यांना काम लावत असते. पाणी वगैरे ते मला आधी आणून द्यायचे खालून बरं का पिण्याचं, कारण पिण्याचं खन कनेक्शन खाली आहे. तर आता मी त्यांना पाणी पण आणायला लावत नाही, माझी मीच घेऊन येते. तर हॉल झाडून झाला होता माझा आणि आता गॅलरी पण झाडून घ्यावा म्हणलं लागलेच, कारण किचनमध्ये हा कचरा आता नेणार नव्हती मी, कारण ते पण झाडून घ्यावं लागतं आणि डबल डबल घ्यावं लागलं असतं त्यामुळं. तर सोनू मला मदत करत होती थोडे थोडे. ते आधी म्हटली मी नाही येणार, म्हटलं बाळा मी आजार आहे ना, तर तिकडे जाऊ का डबल येऊ का. मग तिनं थोडंसं समजून घेतलं आणि आणून दिलं. तिची बडबड.
तर सगळं झाली, गॅलरी वगैरे पण साफ केली, कचरा वगैरे टाकला. आता आपण हॉल बघूया. हां हो हो तेव्हा करू मला कुठं ठेवलं आहे सोनू ना. तर फायनली सगळे झाले आवरून. हे कपडे आता मी सोनूला शाळेत लावून जेव्हा माझं पाणी तापल तोपर्यंत ही कपडे सगळी कपाटामध्ये व्यवस्थित लावून घेणार आहे. तर आतमध्ये कसं लावलं दाखवते. काच पुसली नाही अजून.
तर हे बघा वरती आहे ते ते मी बनवलेलं तेल जे मला लागते सगळं माझंच आहे. तिकडं वॅसलीन इथं आहे ते मॉइश्चरायझर आहे, इथं आहे ते क्रीम आहे ती हिमालयाची. इकडे सगळं आपलं Vaseline, body lotion, sunscreen, liner वगैरे, मस्कारा आहे, ते सगळं गोष्टी इथं आहे त्या बारीक चिरीक. आणि वरती आणि इथं आहे त्या टिकल्या आहेत, क्रीम आहे जी की मला नाही लागत, जी मला रेग्युलर लागतात ती इथं आहे. बघा इथं आहेत, इथं इथं पाठीमागं त्या टिकल्या आहेत त्या त्याच वापरते मी. ह्या टिकल्या मी जास्त यूज नाही करत, कुठे इथे जाता किंवा साडी घातली तर तर वीस प्रकारच्या टिकल्या आहेत त्या, तुम्हाला बघायला आवडेल का नाही सांगा, तर न नक्कीच तुमच्यासाठी शेअर करीन. ह्याच्या आधी मी केलं आहे बरं का, पण आता डबल एकदा तर ह्यात आहेत. <laughs> केस विचारल्यानंतर जे गळते ते केस भरून ठेवले त्यात. इकडं आहे ते माझं औषध आहे, छोटावाला आरसा. आतमध्ये आहे ते सोनूचं काजळ, यात आहे ते आमचं काय ज्वेलरी वगैरे असंच ठेवतो आम्ही, कारण जास्त कुठं जात नाही, कुठं गेलो तर घेऊन जातो सोबत, आणि काही नाही आहे त्याच्यात, त्यामुळे तिथंच असतं. आणि तिकडे ते मंगळसूत्र आणि इथं लागणारे क्लचर वगैरे ठेवलेत. एक मिनटं दिसं ना, कारण इकडं कुठं ठेवायला जागा नाही आणि पडलं तुटलं पाय दिला का संपला विषय त्याचा, त्यामुळं. आणि इकडं आहे ज्याच्यात थोडं थोडं तेल, थोडं बॉडी लोशन आणि थोडीशी पावडर उरली, त्यामुळं ते आतमध्येच ठेवलं. म्हटलं वर ठेवलं ना तर ते लगेच पडून जाणार, थोडे तरी हवा लागली किंवा असा थोडा तरी धक्का लागला <laughs> ते खाली पडून मला दम भरतोय. गोळ्या गिळायच्या त्या अजून मला. तर आता राहिलं फक्त हे कपाट लावायचं, जे वरचं थोडंसं लावलं आहे हेच कपडे घड्या मारून ठेवायचे राहिले ते आता ते मी ठेवेन. तर हे बघा व्यवस्थित सगळं आवरून झालं आणि एवढा सगळा कचरा निघाला आहे. मग त्यात गोळ्याचे पाकिटं संपलेले <laughs> काय म्हणते तर तिकडचं बाथरूम वगैरे पण साफ केलं आहे मी, जे की हे राह शॅम्पू वगैरे उरलेला कॉलगेट ते सगळं भरलं आहे मी आता ते फेकण्यासाठी. तर झालं आता चला, सोनूचं पाणी तापलं असेल तर तिला आंघोळ घालून घेते आणि नंतर भेटते. हो, आणि जे लागणारं नाही आहे ना ते इथं कपाटाच्या वरती मोकळंच आहे, भरपूर साऱ्या गोष्टी बसू शकतो उंचापर्यंत, पण पडेल त्यामुळे मी छोटे छोटे काय जे कधी यूज होत नाही आहे मला तेच ठेवलं आहे. ट्रायपॉडचा जुगाड केला आहे बघ, इथे चिकट टेप लावला आहे मी, तरी पण ते पडतं, जसं तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं आहे, त्यामुळे जास्त ट्रायपॉड लावायचा नाही, मी हातानेच काय असेल ते शूट करते. तर पहिला लुक आणि आत्ताचा लुकमध्ये भरपूर फरक झाला आहे. तर आता हे पण इकडचं पण घेतलं. आता काय करते, सोनूला आंघोळ घालते, काय करते काय माहिती, इकडं तिचं चाललंय झाडून पुसून घ्यायचं. तर तिला आंघोळ घालते, गॅसवरती तिला पाणी ठेवलं, म्हणलं आता एकटीसाठी कुठे हिटर लाव, त्यामुळं. तर ह्याच्यात पण जे आमचं औषधं काय म्हणतात गोळ्या वगैरे गोळ्या वगैरे लागतात ते ठेवलेलं आहे. आता त्यात अजून भरायच्या त्या, जे की बघा इथं पडलेल्या आहेत त्या गोळ्या आमच्या, ह्या सगळ्या भरून ठेवते त्याच्यात. आता तर किचन म किचनमधलं काही झाडलेलं नाही आहे, कारण आता हिला घालवल्यानंतर ना मग ही आवरून घेणार आहे मी. तर आता हिला घालवाय मी नाही जाणार, त्यांच्यासोबतच लावणार आहे, म्हणजे तेवढाच माझा वेळ वाचला नाही, एखादं काम तरी होऊन जाईल. हे चल कपडे काढा चला. तर बघा पुढे करा कंटिन्यू.
तर बघा सोनूचं आवरलं आहे, तिला डबा बिबा असा डबाही पॅक केला आहे तिचा. फक्त पाणी राहिलं आहे भरायचं, गार होते म्हणून थांबले आणि तिला जेवायला दिलं. तर मला असली गोळी ना अजिबात आवडत नाही, कारण ना त्याचा किस्सा सांगते की माझ्या पप्पांना दमा आहे आणि माझ्या बाबांना पण दमा आहे. तर त्यांना अशा गोळ्या होत्या पंपातनं वडायच्या. तर काय व्हायचं ते ती पंपात टाकली नाही गोळी फुटायची आणि त्याची पावडर फक्त नरड्यात जायची नाही, बाजूला राहायचं. आणि काय झालं होतं, त्यांनी ते बाहेर फेकताना बाहेर पावसाचं पाणी होतं बादलीत साठलं, त्या बादलीत हे वरचं पडलं आणि ते फुगून एवढं झालं होतं. मी म्हटलं आपल्या पोटात पण फुगतंय काय ते. तेव्हापासून असली गोळी गोळी मला आवडत नाही, पण काय करणार, गिळावी तर लागणारच आहे. तर पहिल्यांदा हीच करते. रात्री गिळताना तर ती फिरली आतमध्ये, कारण लय हलकी फुलकी असते, तुम्ही पण खात असाल. मोबाईल हलायला लागलाय बघा, ट्रायपॉडनं लय घोटाळा. तर जेवणाआधीच्या गोळ्या येते तर खाते आणि नंतर ना मग मी जेवण करते. मला नाही खा वाटत जेवणाच्या आधीच्या चार आणि नंतर न चहा येते अजून. तर आधीचे खाते, नंतर जेवण केल्यानंतर खाते. ह्या तिन्हीवाल्या बारक्या सुद्धा त्याचे एकदमच टाकले मी. तर आता दोन दोन संपल्या त्या, आता राहिल्या त्या दोन दिवसाच्या. आजच्या आणि उद्याच्या आहेत फक्त, नाही उद्याच्या आजच्या झाल्या आता संध्याकाळीच फक्त. तर चला आता ते पाणी भरते तिचं आणि तिला अलविदा करते, म्हणजे मी काम कराय मोकळी. तर बघा चाललंय तिचं खायचं, तिला आवरून दिलं, तिच्या तिनंच आंघोळ केली, तिचा डबा बनवूस तोपर्यंत मी. तर मला भांडी घासायची ती थोडंसं भाजीचं वगैरे आहे ते बाहेर फेकायचं लय काम आहे त्या. तर आपण तिचा डबाही तोपर्यंत ठेवूया आतमध्ये, म्हणजे जाताना आणि टायमिंगला घाई नको व्हायला. किती जरी आवरलं ना तरी पडायचा तेवढा पसारा पडतोच. ते मला माग कालच का परवा म्हणजे आजारी होती तेव्हाच म्हटली होती माझी बॅग धु, पण मीच आजारी आहे त्यामुळे मला काही झालं नाही. हा बघ टाकते त्याच्यात, हां रुमाल पण टाकत्या. ड हा बघ ह्याच्यात टाकलाय
नाही नाही ह्याच्यात
डबा आहे त्यात, डबा आहे त्यात
ह्याच्यात पेशे टाकली ना.
टाकते. तिला खाली सोडून आली आणि ती निघाली आता तिच्या दीदीसोबत खालच्या त्या.